पूर्वी जो आम्हाला रायगडमध्ये जो एक्सपिरियन्स आला होता, त्यानंतर थोडे दिवस जरा आम्ही खूप हे झालो होतो, डिमोरलाइज वगैरे झालो होतो, कारण की तसं बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट होती आमची ती आणि ते रिकव्हरी पण खूप कठीण होती. म्हणजे त्याची म्हणजे अजूनसुद्धा थोडं रिकव्हरी प्रोसेसमध्येच आहे, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही. अजूनसुद्धा ती रिकव्हरी झालेली नाही. आता जवळपास 15 वर्ष होत आली आम्हाला त्या गोष्टीनंतर.
2012 ते जवळ 18 पर्यंत म्हणजे आम्हाला तो हेच सांगत होता की तुम्हाला देतोय माझा त्या जागेचा अंगठा 8ग का काहीतरी 8घ हा कागद सापडत नाहीये वगैरे अशी काहीतरी कारणं सांगून तो माणूस टोलवत होता.
हो.
पण नंतर आमच्या लक्षात आलं की मी आसावरी वल्लभ गोखले.
आणि मी वल्लभ श्रीपाद गोखले.
आम्हाला खूप पूर्वीपासून काहीतरी चांगलं पर्यावरणविषयी काहीतरी चांगलं करायची आमची फार इच्छा होती आणि शहरात राहून या गोष्टी आम्हाला बिलकुल शक्य वाटत नव्हत्या, कारण आपल्या नावाची काहीच जमीन नाही. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की काहीतरी आपली जमीन असली पाहिजे आणि म्हणून आम्ही ठरवलं की शेतकी जमीन घ्यायची. त्याच्यानंतर आम्ही मग आम्हाला जे ॲक्सेसिबल होतं ते म्हणजे साधारण जवळचा जिल्हा म्हणजे आमच्यासाठी रायगड. मग आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये प्रयत्न सुरू केला. काही ठिकाणी आम्ही अप्रोच झालो, तिकडे आम्हाला चांगला अनुभव नाही आला. आणखीन पण आमच्याबरोबर बरेच जण होते, तर खरोखर आमचे काही पैसे म्हणजे जरा म्हणजे विचार करण्याइतके पैसे आमचे त्या ठिकाणी अडकून राहिले आणि त्यानंतर खूप पाठपुरावा केल्यानंतरही आमचं काही पैसे मिळवण्याचं काम झालं नाही आणि आम्हाला जागाही मिळाली नाही. तो अनुभव चांगला नव्हता. त्या गोष्टीला साधारणपणे 2012 साली ही गोष्ट घडली. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं यापासून थोडंसं मागे हटलो, पण तरीसुद्धा मनात कुठेतरी इच्छाच होती की घ्यायचं काहीतरी म्हणून. पण आपल्या आवाक्यात पण पाहिजे, आर्थिक आवाक्यात, आणि जिथे आपली फसवणूक होणार नाही. भले एखादा जमिनीचा लहान तुकडा असला तरी चालेल, पण फसवणूक होता कामा नये एवढा विचार आम्ही केला.
पूर्वी जो आम्हाला रायगडमध्ये जो एक्सपिरियन्स आला होता, त्यानंतर थोडे दिवस जरा आम्ही खूप हे झालो होतो, डिमोरलाइज वगैरे झालो होतो, कारण की तसं बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट होती आमची ती आणि ते रिकव्हरी पण खूप कठीण होती. म्हणजे त्याची म्हणजे अजूनसुद्धा थोडं रिकव्हरी प्रोसेसमध्येच आहे, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही. अजूनसुद्धा ती रिकव्हरी झालेली नाही. आता जवळपास 15 वर्ष होत आली आम्हाला त्या गोष्टीनंतर. तर तेव्हा आम्ही थोडंसं खूप म्हणजे त्यावेळेला खरं म्हणायला तर आम्ही थोडं डेअरिंगच केलं होतं की म्हणजे ठीक आहे, चला परत एकदा ट्राय करून घेऊया, कारण ऑब्जेक्टिव्ह आम्हाला इकडे यायचं होतं, जरा काहीतरी वेगळं करायचं होतं, असं आमचा थोडा प्लॅन होता. आणि शेवटी आमचं रिटायरमेंट झाल्यानंतर पण पुढचं आयुष्य आम्हाला जरा थोडंसं शांततेत घालवायचा आमचा विचार होता. तर त्या सगळ्या दृष्टीने हे चांगलं ठिकाण आहे.
घर पाहावं बांधून असं म्हणतात ते पहिला अनुभव आमचा कठीण होता, पण त्याच्यातून आम्हाला हा जो दुसरा अनुभव मिळाला तो तितकाच चांगला मिळाला असं सांगू शकतो.
नाही, रायगडचा एक्सपिरियन्स तर आम्ही, मी जसं म्हटलं की आपण किती 2005 ना तू म्हणालीस ना, 2005च्या आसपास आम्ही घेतली होती, तर 2012ला जेव्हा आम्ही ऍक्च्युली घेतली होती तेव्हा काय झालं होतं की त्यांनी एक जागा आम्हाला दाखवली होती, पण ती जागा दाखवून झाल्यानंतर मग थोड्या दिवसांनी ते इंडस्ट्रीयल त्या किंवा त्या MIDCच्या ह्याच्यामध्ये ती जागा जाणार होती.
फारच वाईट आहे तसं बघायला गेलं. नाव घेऊ का? इंडस्ट्रियल
तर मे बी आता आम्हाला त्यावेळेला एवढं ज्ञान नव्हतं, मे बी त्यामुळे त्याला त्याचा फायदा त्याने घेतला असेल इंडस्ट्रीयल झोनमध्ये गेल्यानंतर. आता माहिती नाही त्याने काय केलं ते आम्हाला, पण त्यामुळे त्याला जास्त पैसे मिळायची शक्यता आहे.
आणि ते
म्हणजे आमच्याकडून जेवढे पैसे मिळणार होते तर ते इंडस्ट्रीयल गव्हर्नमेंटच्या अंडर ते गेलं तर त्याला पॉसिबली ते ॲक्विजिशनमध्ये त्याला चांगले पैसे मिळाले असतील त्याचे. मग ते केल्यानंतर त्याने आम्हाला अजून 2-3 ठिकाणी वेगळ्या ठिकाणी जागा दाखवली. मग एका ठिकाणी तर त्याने जागा दाखवल्यानंतर आम्ही खरेदी खत नाही काय करून आलो होतो आपण, खरेदी खत जवळपास आम्ही करून आलो होतो.
खरेदी खत केलं होतं.
आणि मग त्यावेळेला तो आमच्याकडे परत पैसे मागवत होता, पण त्यावेळेला आम्ही नाही म्हणून सांगितलं की नाही, जिथपर्यंत आमचं सगळं काम होत नाही तिथपर्यंत आम्ही पुढचे पैसे देणार नाही. कारण की हा अनुभव म्हणजे एवढे वर्ष आम्ही फॉलोअप केल्यानंतर ते कसं तरी करून गोष्टी झालेल्या होत्या त्यावेळेला.
म्हणजे जवळजवळ 2012 ते जवळ 18 पर्यंत म्हणजे आम्हाला तो हेच सांगत होता की तुम्हाला देतोय, माझा त्या जागेचा आणखा 8 ग का काहीतरी 8 घ हा कागद सापडत नाहीये वगैरे अशी काहीतरी कारणं सांगून तो माणूस टोलवत होता.
हो
नंतर आमच्या लक्षात आलं की हा याला सहजपणे पैसे पण द्यायचे नाहीत आणि
हां, मग आम्ही थोडीशी चौकशी मग करायला सुरुवात केली हे सगळे एक्सपिरियन्स आल्यानंतर आम्हाला. आणि मग नंतर त्या चौकशीमध्ये आम्हाला समजलं की नाही, तो तसाच आहे. म्हणजे म्हणजे बरेचसे त्याचे व्यवहार आहेत त्या जिल्ह्यामधले, ते त्याचे असेच फसवणुकीचेच व्यवहार होते सगळे बऱ्याच ठिकाणी जे होते ते.
म्हणजे आपल्याला मिळणार नाही हे आम्हाला.
थोड्या दिवसांनी असं झालं की मग आम्ही परत 1-2 वर्षामध्ये गेली नाही का, त्यानंतर आम्ही परत त्याला कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली. मग त्याने आम्हाला सांगितलं की माझी इकडे जागा आहे, तिकडे जागा आहे. तर आमच्याबरोबरचे जे 2-3 लोक होते की त्यांनी म्हणजे त्यांना काय ऑप्शन नसावं म्हणून त्यांनी जी काही जागा मिळाली त्यांनी पदरात पाडून घेतली. पण मग नंतर त्यांच्याशी जेव्हा मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की एवढ्या रिमोट ठिकाणी ते सगळं आहे की तुम्ही तिथे काहीच करू शकत नाही. पण फक्त आता आम्हाला आमचे पैसे हे करून आम्हाला जागा काहीतरी आमच्या ताब्यात घ्यायची होती म्हणून आम्ही ते ॲग्री करून सगळं करून घेतलेलं आहे. तर अजून सुद्धा आमचं मध्ये मध्ये फॉलोअप चालू असतो. मध्ये एकदा त्याने आम्हाला बोलवलं होतं 1-2 जागा बघायला, पण मग नंतर हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सांगितलं की नको, आम्हाला असं काही नकोय अशा ठिकाणी असेल तर. तर ते अजूनही चालू आहे आता ते. नाहीतर शेवटी आम्हाला आता दुसरे काहीतरी त्याचे सोर्सेस उपलब्ध करून काहीतरी करायची गरज आहे थोडंफार. आता ते आता प्रयत्न करतोय आम्ही. हां, तर जेव्हा आता आम्ही ही प्रॉपर्टी घेतली होती तर तेव्हा आम्हाला या सगळ्या गोष्टींची एवढी माहिती नव्हती, म्हणजे खरं सांगायचं अगदी.
पण राकेशशी जेव्हा आमचा संपर्क आला तेव्हा जसं आपण म्हणतो की काही लोक असतात ते तुम्हाला फक्त प्रॉपर्टी दाखवतात आणि प्रॉपर्टी दाखवायचं काम करतात आणि सांगतात की ही प्रॉपर्टी आणि ते पुढचं काय आहे ते तुम्ही स्वतःच काय ते निगोशिएट करा किंवा जे काही तुम्हाला पेपरवर्क जे करायचं तुम्ही पूर्ण करा स्वतःच. म्हणजे ज्याच्यामध्ये ते लोक काय करतात, त्यांची इन्व्हॉल्वमेंट नसते, ते फक्त जागा दाखवतात. तुमची जागा दाखवल्यानंतर त्यातलं जे ब्रोकरेज असतं ते ते लोक घेतात. पण जेव्हा राकेश बरोबर आमचं कॉन्टॅक्ट झालं किंवा राकेश बरोबरचा आमचा जो एक्सपिरियन्स आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला असं जाणवलं की हे फक्त मार्केटिंगचं काम नव्हतं, त्याने मार्केटिंगने चालू केलं आणि संपूर्ण पेपरवर्क होऊन ती जागा व्यवस्थित आमच्या ताब्यात येते की नाही, नंतर सातबाऱ्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी पूर्ण होत आहेत की नाही, सातबाऱ्यावर आमचं नाव येते की नाही, हे स्वतः प्रत्यक्ष त्याने लक्ष घालून त्या गोष्टीसाठी फॉलोअप करून त्याने या सगळ्या गोष्टी कंप्लीट करून आमच्या हा हँडओव्हर केलेला मला. म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे मला काहीच, मी जसं मगाशी म्हणून म्हटलं की मला काहीच करायला लागलं नाही.
पर्यटन वगैरे इकडे तिकडे करत असतो, तर त्यावेळेला आम्ही वेगळे वेगळे व्हिडिओ बघायचो. तर त्यावेळेला आम्ही We are konkan म्हणून जे एक यूट्यूबचं चॅनल होतं, तर ते आम्ही सर्च करत होतो.
YouTube channel आहे.
त्याच्यावरचे बरेच व्हिडिओ पाहिले, आणखीन पण बरेच पाहिले. पण या चिपळूण परिसरामध्ये आमचे काही नातेवाईक आहेत की आम्हाला जरा थोडंसं बरं पडलं असं या परिसरात म्हणजे सगळ्या लोकांशी कोऑर्डिनेट करायला किंवा काय, अशा विचारांनी आम्ही विचार केला की चिपळूण परिसरात बघायचं.
आणि मग त्या दरम्यान जसं आसावरी म्हणाली की We R कोकणवरती जेव्हा आम्ही सर्च करत होतो तर तेव्हा गुहागरचे काही आम्हाला लोकेशन्स मिळाली की जिथे या तऱ्हेच्या जागा अवेलेबल होत्या. आणि मग पहिला आम्हाला असं वाटत होतं की दापोलीला पण घ्यावं म्हणून, पण जेव्हा आम्ही दापोलीला बघायला सुरुवात केली तर जागांचे भाव आता तितके एवढे जास्त आहेत तिथे, म्हणजे ते परवडणाऱ्यातली गोष्टच नव्हती. म्हणजे जेव्हा आम्ही गुंठ्यावरती पण जात होतो त्याची किंमतसुद्धा जवळपास एक 20-30 लाखाच्या घरामध्ये जात होती आणि त्यामुळे तिथे शक्य नव्हतं पॉसिबली. ते दापोली थोडंसं जवळ होतं आमच्या डोंबिवली जिथे आम्ही आत्ता सध्या राहतो तिकडनं ते थोडं जवळ पडलं असतं, पण तरी पण आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे मुख्य आमचा इंटरेस्ट होता की काही आपल्याला झाडं लावायची आणि त्या दृष्टीने काही आपल्याला करता येईल का, म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीने, आणि त्याचप्रमाणे आपल्याला त्यातून आनंद मिळाला पाहिजे, हे पण एक दुसरं आमचं उद्दिष्ट होतं. म्हणजे फक्त हे एक नव्हतं, पण स्वतःचं सॅटिस्फॅक्शन पण झालं पाहिजे, हेही आमचं एक मोठं ऑब्जेक्टिव्ह होतं याच्या मागे. आणि मग असं करता करता मग आम्ही इकडे आलो. मग पॉसिबली आम्ही एकदा We R कोकणवरती सगळे व्हिडिओज बघितल्यानंतर आम्ही राकेश चिपळूणकर जे आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधायचा प्रयत्न केला आणि त्यांच्या सांगण्यावरून मग आम्ही एक माझ्या तरी 2022च्या सुरुवातीला वाटतं आम्ही या ठिकाणी आलो आणि एक दोन फेऱ्या आम्ही इकडे मारल्या. त्यानंतर आम्हाला त्यांनी जवळपास 5-6 आम्ही जागा बघितल्या, म्हणजे त्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या होत्या. एक काही ठिकाणी एकच छोटासा तुकडा होता, नंतर काही ठिकाणी थोडंसं आतल्या बाजूला ते होतं. आणि मग नंतर बघता बघता आम्ही गुहागरला आलो. म्हणजे
म्हणजे थोडक्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जागा त्यांनी दाखवल्या. म्हणजे आम्हाला म्हणजे येणाऱ्या माणसाला कशा प्रकारची गरज आहे तर ती त्या माणसाला म्हणजे त्या माणसाला त्याची जी गरज आहे त्यानुसार काय ती निवड करता येईल अशा हेतूनी त्यांनी बऱ्याच आम्हाला 4-5 जागा दाखवल्या होत्या.
आणि मग ते केल्यानंतर मग आम्ही इकडे आलो, झोंबडी गावामध्ये आलो आणि आम्ही इथे सुद्धा 2-3 प्लॉट बघितले. पण हा प्लॉट मुद्दाहून घ्यायचं आमचं एक कारण होतं की या प्लॉटमध्ये एक नैसर्गिक ओढा आहे असं म्हणायला हरकत नाही, ते दोन्ही बाजूने आहे आणि आम्हाला म्हणजे कल्पना होती की पावसाळ्यामध्ये ते वातावरण खूप चांगलं असणार आणि त्या दृष्टीने आणि आमच्या आवाक्यातली पण ती जागा होती, जवळपास 2 एकरची जागा होती आणि भाव त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं ते आम्हाला अफोर्डेबल होतं. असं नाही की आम्ही पण सर्च केलं तो बऱ्याच ठिकाणी आणि बऱ्याच ठिकाणी सर्च केल्यानंतर म्हणजे आम्ही जेव्हा कम्पेअर केलं तेव्हा आम्हाला लक्षात आलं की नाही, हे म्हणजे व्यवस्थित व्यवहार आहे. आणि एक दोन वेळेला राकेशशी आमचा मेन म्हणजे संवाद साधल्यानंतर म्हणजे जनरली माणसाची आपल्याला ओळख होते एक दोन वेळेला आपण बोलल्यानंतर, की म्हणजे त्यावेळेला आम्हाला थोडंसं असं वाटलं की नाही म्हणजे हे व्यवस्थित होण्यासारख्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ज्या आहेत त्या. आणि दुसरी एक गोष्ट जी राकेशने आम्हाला सांगितली होती की ही जमीन होती ती फक्त एकाच ओनरच्या नावावर होती आणि ते आम्हाला जरा थोडंसं बरं वाटलं, कारण की ह्याच्या आधीच जेव्हा आम्ही जमिनीवर बघितल्या होत्या तर त्या पॉसिबली बऱ्याच जणांच्या नावावरती त्याचे सातबाऱ्यावरती त्यांची नावं होती, मग ते पुढे त्या तऱ्हेचे कुठल्याही तऱ्हेचे कुठले प्रॉब्लेम होऊ नयेत, मग ते एक आमचं एक उद्दिष्ट होतं. आणि जेव्हा आम्ही हे बघितलं तेव्हा आम्हाला वाटलं की हा ठीक आहे चला, म्हणजे एकाच्याच नावावर आहे त्यामुळे तो एक प्रॉब्लेम व्हायची शक्यता खूप कमी आम्हाला त्यावेळेला वाटली. आणि मग तसं हे केल्यानंतर आम्ही एकदा इकडे 2-3 वेळेला आल्यानंतर आम्ही फायनल केलं. मग त्यामध्ये माझा मुलगा होता, माझी मुलगी, आम्ही 4-4 जण, because ultimately एक फॅमिलीचा डिसिजन होता किती म्हटलं तरी सुद्धा. आणि मग तो आम्ही कलेक्टिव्हली आम्ही म्हटलं की नाही ठीक आहे, ही जागा आपल्याला सोयीस्कर आहे. आणि ते केल्यानंतर मग आम्ही ठरवलं की ही जागा घ्यायची. जेव्हा आम्ही व्यवहार पण केले ते पण खूप म्हणजे लिगली आम्हाला पण असं वाटलं की जे काय व्यवहार चालले ते व्यवस्थित आहेत. म्हणजे कागदपत्र जी आहेत, सातबाराची कागदपत्र होती, नंतर बाकीची जी कागदपत्र होती, नंतर त्याने पूर्ण ते ड्रॉइंग आम्हाला दाखवलं होतं की कसं त्याचे प्लॉटिंग केलेलं आहे, कारण ही जागा आम्हाला तरी पूर्ण एकाच्या नावावर होती. आणि मग प्लॉटिंग केलेलं होतं, त्या प्लॉटिंगमुळे ते व्यवस्थित त्याची आखणी पण झाली होती आणि ते नकाशावरती पण व्यवस्थित दाखवण्यात आलं होतं आम्हाला की ही ही जागा आहे, हे पूर्ण असं हे फेन्सिंग असेल, यातून हे 2 ओढे जात आहेत.
ही याची पण आम्हाला कल्पना होती, कारण की जनरली कसं असतं की जागा घेताना आपण शक्यतो असा विचार करतो की मॅक्झिमम जागा उपलब्ध झाली पाहिजे आपल्याला. पण म्हणजे तो आमचा वैयक्तिक डिसिजन होता की कारण हे नॅचरल आहे तर आम्हाला ते नॅचरल व्हायला हवं होतं ते. आणि आता किती 2022 साली आमचं हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट आमचं झालं म्हणजे संपूर्ण. त्यानंतर 2-3 वर्ष जे आम्ही बघतोय म्हणजे पावसाळ्यातलं वातावरण खूप चांगलं असतं, बरेचसे आमचे नातेवाईकांना इकडे यायचं असतं, कारण की वेगळं निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे मुंबई किंवा पुण्यातल्या लोकांना इकडे येण्यामध्ये खूपच त्यांना सगळ्यांना बरं वाटतं. कारण शेवटी मुंबई पुण्याचं जे जीवन आहे ते खूपच व्यस्त असल्यासारखं असं जीवन असतं. त्यामुळे 2-3 दिवस इकडे आणून राहिलं तरी पण स्वतःला खूप शांत आणि आनंदी असं वाटतं. तर हे व्यवहार तर आमचे व्यवस्थित झाले आणि खूपच चांगल्या तऱ्हेने आम्हाला मदत झाली. म्हणजे आम्ही म्हणजे खूप चांगल्या तऱ्हेने म्हणजे मे बी राकेशला आम्ही बऱ्याच वेळा असं काय आमचं नंतर डिस्कशन झालेलं नाही, पण आम्ही रेफरन्सेस पण बरेच ठिकाणी दिले जाते. कारण की मुख्य कारण हे असतं, कारण आमच्यासारख्या लोकांना यातली काही माहिती नसते, म्हणजे लिगली काय पाहिजे काय नको, कुठल्या तऱ्हेची डॉक्युमेंट्स उपलब्ध असली पाहिजेत आणि काय व्यवहार असले पाहिजे ते. तर त्यावेळेला आम्ही हे आम्हाला ज्या तऱ्हेने अगदी व्यवस्थित ते स्मूथली जे पार पडलं आमचं, म्हणजे ॲब्सोल्युटली मला असं वाटतं त्यासाठी मी एकदा किंवा दोनदा आलोच इकडे आणि सगळी कामं आमची व्यवस्थित झाली. आणि थोड्या दिवसात आम्हाला सातबाराचा हे पण मिळालं, पूर्ण कॉपी मिळाली, त्याच्यावर नाव पण आमचं आलं थोड्या दिवसांनी. पहिल्यापासूनच आमची अशी इच्छा होती की विहीर असली पाहिजे, तर त्या दृष्टीने झालं. आणि त्यावेळेला पण राकेशची खूप मदत झाली, म्हणजे कारण त्याच्या रेफरन्सने आम्ही संपूर्ण ते म्हणजे पाणी वगैरे जे शोधतात ज्या तऱ्हेने, म्हणजे तुमच्या काय पाणी बघणाऱ्या लोकांकडून ते सगळं करून वगैरे आम्ही ते करून घेतलं.
पाणी
आणि चांगली गोष्ट अशी की जेव्हा आम्ही विहीर खणायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की माझ्या 16-17 फुटावरती आम्हाला पाणी लागलं, त्यामुळे ते पण आमचं काम अगदी खूप व्यवस्थित झालं. आणि गेले 3 वर्षात आम्ही ते बरीचशी जवळपास 300-350 झाडं आम्ही अजूनपर्यंत लावलेली आहेत, पण कधीही आम्हाला पाण्याचा अजून इथे काही प्रॉब्लेम आलेला नाही. म्हणजे सगळं व्यवस्थित, म्हणजे मे एंडपर्यंत जरी पाऊस आला नाही तरी पण पाण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली, त्याच्यामुळे सगळी इलेक्ट्रिकचं आमचं संपूर्ण काम झालेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल म्हणजे खूप कॉन्फिडंटली या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आम्ही जेवढा विश्वास त्याच्यावरती टाकला होता राकेशवरती, त्याने आम्हाला जेवढ्या ठरवलेल्या गोष्टी होत्या आणि त्याने जेवढ्या आम्हाला सांगितल्या होत्या तेवढ्या सगळ्या गोष्टी त्याने आम्हाला करून दिल्या आणि त्यामुळे वेळच्या वेळी झाल्या. म्हणजे आम्हाला कधी फॉलोअप करायला लागलं नाही किंवा काही विशेष असं त्याला कॉल करून सांगावं लागलं नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही यायचो तेव्हा बरीचशी कामं आमची झालेली असायची.
तर म्हणते की काम पूर्ण झाल्यानंतर खरं तर एखादा जो ब्रोकर असतो किंवा जो मध्यस्थ असतो त्याचं काम तिथे संपतं जागा घेतल्यानंतर, पण त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला भरपूर मदत झालेली आहे. तर त्याबद्दल आम्ही खरोखरच काय आभार मानतो <laughs> त्याबद्दल.
<laughs> म्हणजे असं नाही म्हणजे की राकेश बद्दल चांगलं बोलायचं म्हणून मी बोलत नाही, पण बऱ्याच वेळेला असे अनुभव असतात, कारण आम्ही असतो मुंबईला, असे बरेचसे इन्सिडन्सेस होतात की ज्यावेळेला आम्ही रिमोटली तिकडनं काय करू शकत नाही. मग त्यावेळेला जर मग आम्ही राकेशला फोन केला तर काही ना काहीतरी व्यवस्था कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने आम्ही ती तो करून देतो. म्हणजे मध्ये एक दोन वेळेला आम्ही घर बांधल्यानंतर थोडासा कौलाचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण लगेच त्याला फोन केल्यानंतर त्याच्या इकडे त्याचं जे बांधकाम चाललंय त्याच्या इकडे असणाऱ्या लोकांनी त्यांना इकडे पाठवून सगळं करून दिलं होतं. त्यामुळे अशी वरच्यावरती मदतही आम्हाला बऱ्याच वेळेला होते त्याची म्हणजे. आणि ते मेन आहे की आता जवळपास आमची 3 वर्ष झाली जागा घेऊन, म्हणजे जसं आसारी म्हणाली की एखाद ब्रोकर असता तर ते म्हणाले की ठीक आहे आता आपले व्यवहार संपलेले आहेत, पण तसं काय झालेलं नाहीये. अजून सुद्धा आम्ही कधीही फोन केला तरी वेगवेगळ्या तऱ्हेच्या मदत तो आम्हाला जशी शक्य असेल, त्याला जसा वेळ असेल त्याप्रमाणे तो करत असतो. सो म्हणजे ओव्हरऑल एक्सपिरियन्स जो आमचा आहे, म्हणजे आम्हाला एवढंच दोघांना सांगायचं की खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आम्हाला, आमचा जो काय एक्सपिरियन्स आहे तो म्हणजे की एंड टू एंड काम करून देणारी लोक हल्ली बरीच कमी असतात. म्हणजे प्रत्येक जण काय म्हणतं की ठीक आहे माझा जे कामाचं माझं जे स्वरूप आहे आणि माझे जे कामाची ऍक्टिव्हिटी मला करायची ती कंप्लीट झाली की माझं काम संपलं. मी हे सांगेन बाबा हे माझं काम झालेलं आहे, आता तू पुढचं काय करायचं बघ. पण या सगळ्या एक्सपिरियन्समध्ये आम्हाला हे कधीच जाणवलं नाही. म्हणजे एकदम सीमलेसली या सगळ्या ऍक्टिव्हिटी झाल्या from the time first time we talk to Rakesh त्या आणि एंड की जेव्हा त्याने आम्हाला सगळ्या गोष्टी करून दिल्या, तर या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप चांगल्या तऱ्हेने आम्हाला करून दिल्या गेल्या किंवा करून दिल्या राकेशने असं म्हणायला हरकत नाही. आणि आता त्यामुळे म्हणजे आता 3 वर्ष झाली, पण नंतर पण आपण बऱ्याच वेळा ऐकतो की बाबा माझं आता सातबारावर नाव होतं, थोड्या दिवसांनी माझं नाव नाहीये, अजून कोणाचं तरी नाव त्याच्यावरती आलेलं आहे, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण अशा तऱ्हेच्या कुठल्याही गोष्टी झाल्या नाही या व्यवहारामध्ये, तर त्यामुळे या सगळ्या गोष्टीच म्हणजे कुठल्या टेन्शन न घेता आमच्या सगळ्या झाल्या आहेत म्हणजे ॲब्सोल्युटली. म्हणजे त्यामुळे we are very happy आणि सॅटिस्फाईड आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता आम्हाला जो काय आला तो. म्हणजे मी नक्कीच रेकमेंड करेन बऱ्याच जणांना आणि मी रेकमेंड करतो जे जे मला सांगतात की बाबा मला कुठे जागा घ्यायची, कोकणात काही इंटरेस्टेड आहे, तर मी त्यांना रेकमेंड करतो की बाबा म्हणजे जागा ठीक आहे पण माणूस चांगला मिळणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्हाला जागा बऱ्याच मिळतील कोकणात आल्यानंतर तिथे, पण त्याचे व्यवहार व्यवस्थित करून देणं आणि त्यातल्या ज्या कॉम्प्लेक्सिटीज आहेत त्या सॉल्व्ह करून सगळ्या व्यवस्थित करून देणं हे सर्वात महत्त्वाचं. तर त्या दृष्टीने मी बऱ्याच वेळेला राकेशचा रेफरन्स सगळ्यांना देत असतो की तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, म्हणजे प्लस मायनस काहीतरी होऊ शकेल, पण तुमचं काम व्यवस्थित होईल त्याच्याबद्दल म्हणजे तुम्हाला मी गॅरंटी देतो. आणि कसं आहे माहिती, म्हणजे माझं असं सांगणं राहील की म्हणजे ऑनलाईन तुम्ही बघता सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण प्रत्यक्षात जाऊन तुम्ही संवाद साधणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण अल्टिमेटली तुम्ही तसं केल्यानंतर तुमच्या लक्षात येतं. मार्केटिंगमध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा युट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघता तेव्हा तुम्ही जागा बघता आणि सगळ्या गोष्टी बघता आणि काही सुविधा असतात त्या बघता, पण जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात जाऊन भेटता त्यावेळेला तुम्हाला समजतं की बाबा नाही. कारण जनरली काय सगळ्यांना वाटतं हा बाबा जागा चांगली आहे झालं चला, पण नाही, त्याच्या मागे बरंच काही बाकी असतं. ते फक्त तुम्हाला बघणं आणि जाऊन बघणं याच्यानंतर नसतं, त्याच्यानंतर खऱ्या गोष्टी चालू होतात की जागेचे पेपर्स व्यवस्थित आहेत का, त्याचे मालकी हक्क कोणाकोणाकडे आहेत, त्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात या गोष्टीमध्ये. कारण या गोष्टीमध्ये आम्ही स्वतःचे खूप म्हणजे खूप बॅड एक्सपिरियन्स आहे आमचा, म्हणून मी बऱ्याच वेळेला रेकमेंड करेन सगळ्या लोकांना की तुम्ही अशा लोकांच्या शोधात राहा की ते तुम्हाला संपूर्ण व्यवहार पूर्ण करून देतील.
म्हणजे कोणतरी अर्धवट काहीतरी करून देतंय आणि अशा तऱ्हेने राहू नका. जेव्हा तुम्ही कोणाशी संपर्क साधाल किंवा तर त्याच्यामध्ये मी राकेशचं नाव सांगेन की असे अजूनही असू शकतील कोकणामध्ये, कारण माझा एक्सपिरियन्स राकेश बरोबर आहे की जे संपूर्णपणे तुम्हाला सगळ्या गोष्टी करून तुम्हाला नंतर गोष्टी हँडओव्हर करू शकतील. करून we are very happy आणि सॅटिस्फाईड आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता आम्हाला.